नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूर महानगरपालिकेने तक्रारीसाठी एक तक्रार निवारण हेल्पलाईन सुरू केली असून या तक्रार निवारण हेल्पलाईनचे उद्घाटन शुक्रवारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर स्थित रामगिरी निवासावर केले असून नागरिक आता तक्रार निवारण हेल्पलाईनद्वारे टोल फ्री नंबर म्हणजेच एक पाच पाच तीन शून्य चार वर त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात.
मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी मुख्यमंत्री यांना सांगितले की नगरपालिकेच्या तक्रार निवारण नंबरवर येणाऱ्या प्रत्येक कॉलवर विचार केला जाईल आणि नोंदवलेल्या तक्रारी संबंधित खात्यावर पाठवण्यात येतील. त्याचबरोबर नागरिकांकडून फीडबॅकही मागण्यात आला. शहरातील नागरिकांच्या विविध तक्रारीचे समाधान उद्देशाने वाढविण्यासाठी नागपूर नगर निगमद्वारे ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ऑनलाईन तक्रार नोंदणीसाठी तक्रार निवारण पोर्टल आणि My Nagpur App सुविधा नागपूर महानगरपालिकेद्वारे आधीच उपलब्ध करून दिल्या आहेत. या सुविधांमध्ये थेट कॉल करून तक्रार नोंदविण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. यासाठी नगर निगम मुख्यालय स्थित स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सिटी ऑपरेशन सेंटरमध्ये एक टीम तैनात करण्यात आलेली आहे. नगर निगम तक्रार निवारण हेल्पलाईन सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत आणि शनिवार व रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत खुली राहील. नागरिकांना विनंती आहे की ते नगरपालिकेच्या तक्रार निवारण हेल्पलाईनचा लाभ उठवून नगर निगम कर्मचाऱ्यांना एक पाच पाच तीन शून्य चार वर त्यांच्या तक्रारीबद्दल सखोल माहिती देऊन तक्रार नोंदवण्यात याव्यात. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.